अत्यंत आनंदाचा असा दिवस आहे मी निवडणूक निर्णय अधिकारी धाराशिव उस्मानाबाद यांचं अभिनंदन करतो आभार मानतो त्यांनी कायद्याने काम केला कुठल्याही कशाला निवडणूक अधिकाऱ्यावर प्रेशर येऊ शकत आहे पण कायद्याने काम करत असताना या ठिकाणी आमच्या पूर्व आश्रमीचे काही सहकारी डायरेक्ट नाव घेतो ओमराज उम्रा निंबाळकर त्यांचे भाऊ ठाण म्हणून वकील घेऊन बसले दुसऱ्या उमेदवाराकडून आमच्यावर ऑब्जेक्शन घ्यायचा प्रयत्न केला वकील उभा केले लेखी ऑब्जेक्शन घेतले ऑब्जेक्शन काय घेतले तर गुन्ह्याचे आठ का असतील ते काय म्हणतात तर अकरा गुन्हे तर आठ दाखवले अरे तीन फायनल झाले ना ते गुन्हे आत्ता दाखवत असतील परंतु प्रॉपर्टी बद्दल साहेबांनी सांगितलं हे व्यासपीठ नाही अथॉरिटी नाही की त्यांनी माझ्या जमिनीच्या आणि मालमत्तेच्या किमती कराव्या हे निग्लिजेबल आहे आणि असं असताना सुद्धा त्यांना माहिती आहे बार्शीमध्ये माझ्या लिंगायत समाजामध्ये माझ्या सगळ्या शिवसैनिकांमध्ये आज हे उद्धव सेनेचे शिंदे साहेबांचे शिवसैनिकांना माहिती आहे रात्रीचा दिवस करून भाऊसाहेब आंबेडकरांनी सर्व पणाला लावलेला आहे आणि अन्नचत्रार काय असेल ते आणि आता कुठे तेरा वर्षानंतर मला मा माननीय प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी न्याय दिला तेरा दिवसात न्याय दिला आमचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आहेत आमचे अण्णा जाधव साहेब आहेत आमचे प्रवीण जे आहेत आणि इतर आमचे खोले साहेब आहेत या आणि साहेब आहेत आणि सुजात आंबेडकर साहेब यांनी विश्वास ठेवला अनेक फोन गेले त्यांना माहिती आहे पैलवान या ठिकाणी जर उतरला तर या ठिकाणी अंधलकराचं रक्त अण्ण बिराजदार अप्पा अन्न माझे सडो होते आणि हे पैलवानी रक्त तुला सडो कि के पळो केल्याशिवाय राहणार नाही आणि तू ओमराजे साहेब बोलत मी तुम्हाला तुम्ही आजच तिसऱ्या नंबरला गेला आज विशेष तुमचा संपला आता खरी लढाई आमच्या यामध्ये गावची शंका बाळगायचं कारण नाही आता खरी लढाई ज्या वेळेला होईल आम्ही आता मैदानात आलेलो आहे अहो हे शक्य आहे का काय सीबीआयचं काय अमक्याच काय तमक्याचं काय काय करू शकल नाही कोण गवत या ठिकाणी उपट्ट आलं नाही सच्चाईची लढाई मी लढतोय धर्मान चालतो अधर्मानं तुमच्यासारखं नाही आमचा पक्ष खरा फोडला शिवसेनेत न बाहेर पडलो त्याला कारणीभूत हो राजे निंबाळकर कराय मला त्या ठिकाणी जगू नाही जातीवाद केला तू जाऊन कुठं बसत होता आम्हाला माहिती आहे आणि आज बार्शीतली जनता ऐंशी टक्के मतदान भाऊसाहेब करणार माझा हा दलित बांधव किंवा सगळे वंचित आघाडीतले सगळा घटक एम आय एम या ठिकाणी आहे या ठिकाणी मला काय हे मतदान देणार त्याचप्रमाणे माझा लिंगायत बांधव अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये या महायुतीच्या या सरकारला एक जागा वाण्याला सोडती आले नाही हा जातीवाद करत नाही मी लिंगायतवाणी दिसला नाही का लिंगायत वाण्याचा वापर केला जातो का लिंगायतवाणी या ठिकाणी साडेपाच लाख मतदार आहे तुम्ही का उघडला आजच्या इथल्या नेत्याला विविध पक्षात लिंगायताचे नेते असतील त्यांना माझा प्रश्न आहे समाज तुम्हाला विचारतोय की तुम्ही आपल्या लिंगायता करता काय केलं ज्या प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी तीन उमेदवार लिंगायताचे दिले सरकारनं दिले नाही हाच या बहुजन आघाडीचा आता, आता लिंगायत समाज माझा मराठा बांधव असतील ओबीसी आमचं सत्तावन्न टक्के आहे ओबीसी मी ओबीसीत नाही ओबीसी बांधव असतील हे सगळे माझा दलित बांधव मुस्लिम बांधव हे सगळे आम्ही एक आहे आता हे प्रस्थापिताचे धाबेदार आणलेले आहेत प्रस्थापिताला आता सळो ते पळ करून सोडणार आहे माझा प्रतिस्पर्धी ओम राजे राहिलाच नाही लोकांना वाटतंय गोगल गाय आणि पोटात पाय अशी अवस्था आहे त्या माणसाची आम्ही आयुष्य घातलं ना तुझ्यासाठी गेल्या वेळेला कुणा करता भांडलो कुणा करता आम्ही मतदान मागितला ओमराजे मराजे तुमच्या करता मतदान मागत होतो आम्ही आणि तुम्ही आता गरिबी दाखवताय कुठं आहे काहीतरी दाखवताला काहीतरी उगा हे ए... समाजाला माझ्या युवा वर्गाला माझ्या इथल्या विद्यार्थी विद्यार्थिनीला या ठिकाणी मेडिकल हब पाहिजे शैक्षणिक हब पाहिजे कार ह्या ठिकाणी उद्योगधंदे इथं उद्योग आले पाहिजे उद्योगधंदे आल्यानंतर नोकरीला माझा माणूस धाराशिववरून पुण्याला किंवा मुंबईला गेला नाही पाहिजे माझ्या आई वडील इथं काम केलं पाहिजे या ठिकाणचं पाणी एकोणीस सी आणायचं आहे तुळजापूर मध्ये साखर कारखाना आपलाय हो घातलेला अडचणी भरपूर आणल्या कायद्यानं मला कुठेही ठेवायचा प्रयत्न केला परंतु बजरंग बलीचा हा भक्त आहे रामाचा हा भक्त आहे माझ्या जास्तगीर दर्गा असतील किंवा इतर असतील माझं मशिदीमध्ये ऑफिस होतं शिवसेनेचा हे कुठेही महाराष्ट्रामध्ये नाही माझे बांगी साहेब तिथं स्वयंपाक करतात म्हणजे जेवण वाढवतो वाढतात असं याचं वातावरण या ठिकाणी आहे